पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन मोठ्या थाटात दोन महिन्यापूर्वी साजरा करण्यात आला. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांसह खासदार सुप्रिया सुळेंनी देखील दिवंगत आर आर पाटील यांची आठवण काढली. त्यांच्या आठवणींना उजाळासुद्धा दिला. पण पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी आबांचा सांगितलेला किस्सा मात्र त्यावेळी चांगलाच चर्चेत आला होता. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. शरद पवार यांनी रावसाहेब रामराव पाटील उर्फ आर आर पाटील यांच्याबद्दल किस्सा सांगताना एका बैठकीचा उल्लेख केला. यावेळी शरद पवार म्हणाले, तुमच्यामधले अनेक सहकारी कधी सत्तेवर नव्हते, पण ज्यांना संधी मिळाली आणि त्यांच्यामुळं समाजात, महाराष्ट्रात एक संदेश गेला. प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबातल्या प्रामाणिक कार्यकर्त्याला संधी मिळाल्यानंतर तोही कर्तृत्व दाखवू शकतो आणि राज्य चालवू शकतो. या यादीत अनेक नावं सांगता येतील. यात आपले प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचं देखील नाव असून त्यांनी अर्थमंत्री म्हणून दहा वर्ष काम केलं. अनिल बाबू म्हणजे अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड, फौजियाताई यांच्यासह अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतील. पण सध्याच्या घडीला एक नाव आठवतं ते म्हणजे आबांचं, आर आर पाटलांचं. आर आर पाटील तुमच्यातलाच सामान्य कार्यकर्ता, ज्यांनी कष्ट केलं आणि पक्षाला वाढवलं, पण आज दुर्दैवानं ते हयात नाहीत. आर आर आबा सामान्य कुटुंबातले होते. यावेळी शरद पवार म्हणाले की मला आजही आठवतंय की मी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो. तरुणांची बैठक सुरू होती. त्यात एक दोन लोक फार चांगलं बोलले. मी चौकशी केली की हा कोण मुलगा आहे. त्यावेळी मला सांगण्यात आलं त्याचं नाव आर आर पाटील. मी त्यांना बोलवून घेतलं, त्यांच्याशी सुसंवाद केला. माझ्या लक्षात आलं की यांच्यात कर्तृत्व आहे. लगेचच जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या, त्यांना उभं करण्याचा निर्णय झाला आणि नंतर विधानसभेची संधी मिळाली. तिथंही प्रभावी आमदार म्हणून त्यांनी काम केलं. दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली, ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडं आलं आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले. त्यातून एक संदेश गेला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामान्य कुटुंबातील तरुणांना घेऊन सुद्धा त्यांना संधी देतो. त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्यासाठी कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे. त्यामुळं तुम्हा सगळ्यांच्या कष्टामुळं, बांधिलकीमुळं आणि वैचारिक स्पष्टतेमुळं ही पक्षाची प्रतिष्ठा वाढल्याचं शरद पवार म्हणाले.